चांदुर रेल्वे येथे महाविकास आघाडीतर्फे सिंधुदुर्ग जिल्ह्यातील छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याच्या कामामध्ये केलेल्या भ्रष्टाचार, बदलापूर घटनेमध्ये पोलीस अधिकाऱ्यांची दिरंगाई, सोयाबीनचे कोसळलेले भाव व शेतकऱ्यांना अतिवृष्टीमुळे नुकसान भरपाई मिळावी यासाठी उपविभागीय अधिकारी यांना निवेदन देण्यात आले. सिंधुदुर्ग येथे छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याच्या कामामध्ये अक्षम्य असा भ्रष्टाचार करण्यात आला. या भ्रष्टाचारामध्ये सहभागी असलेल्या सर्व दोषींवर कडक कारवाई करण्याची मागणी करण्यात आली. बदलापूर घटनेमध्ये संबंधित पालकांची तक्रार न घेणारे पोलीस अधिकारी व सदर आरोपींचा बचाव करणारे भाजपाच्या पदाधिकाऱ्यांवर कारवाई करण्याची मागणी करण्यात आली. संपूर्ण देशभरातील सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांवर खूप मोठ्या प्रमाणात केंद्र सरकारच्या आयात धोरणामुळे अन्याय होत असून सोयाबीनचे भाव 3500वर येऊन पोहोचले आहेत. सोयाबीन पिकाला 6000 रुपये भाव देण्याची मागणी यावेळी शासनाकडे करण्यात आली. तालुक्यामध्ये झालेल्या अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांच्या पिकाचे नुकसान झाले आहे. काही दिवस अगोदर सरकारने मागील वर्षीची नुकसान भरपाई जाहीर केली, मात्र शेतकऱ्यांकडून फॉर्म भरून घेण्याव्यतिरिक्त कुठलेही काम या प्रकरणामध्ये झाले नाही. त्यामुळे शेतकऱ्यांच्या तातडीने नुकसान भरपाईची रक्कम त्यांच्या खात्यामध्ये जमा करण्यात यावी अशी मागणी करण्यात आली. यावेळी मात्र SDO अनुपस्थित असल्याने त्यांच्या खुर्चीला निवेदन देण्यात आले. या आंदोलनाला माजी आमदार प्राध्यापक वीरेंद्र जगताप, गणेश रॉय, मनोज कडू, देवीदास राऊत व नितीन गवळी, विनोद काळमेघ, अमोल होले, जगदीश आरेकर, हरिभाऊ गवई, अमोल दुधाट, अतुल चांडक, विनोद जोशी, सतीश देशमुख, वैभव मलवार, राजेश पांडे, श्रीनिवास सूर्यवंशी, शिट्टू सूर्यवंशी, रुपेश पुडके, संजय चौधरी, बंटी माकोडे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. AS news महाराष्ट्रकरिता चांदूर रेल्वेतून सहसंपादक राजू शिवणकर.
महाराष्ट्रामध्ये 3500 कोटी रुपये खर्च करून राजकोट किल्ल्यावर जो शिवाजी महाराजांचा पुतळा बांधण्यात आला, त्या पुतळ्याचा उद्घाटन नरेंद्र मोदींच्या हस्ते झालं. तो पुतळा 8 महिन्यात कोसळला, त्याचे तुकडे तुकडे झाले. भ्रष्टाचार करून प्रचंड पैसे खाऊन हा पुतळा उभारण्यात आला हे सिद्ध झालं. त्या पुतळा तयार करणाऱ्यांवर, त्याला परवानगी देणाऱ्यांवर, त्याचं इन्स्पेक्शन करणाऱ्यांवर तातडीनं फौजदारी गुन्हे नोंदवून त्यांना जेलमध्ये टाकण्याऐवजी हे मुख्यमंत्री त्याचं समर्थन करतायत, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस त्याचं खोटं नाटं समर्थन करतायत, कारण नरेंद्र मोदींनी त्याचं उद्घाटन केलं. अशा या भ्रष्टाचारी सरकारच्या विरोधात निषेध करण्यासाठी महाविकास आघाडीच्या वतीनं आम्ही आज निषेध आंदोलन पुकारलं होतं. त्यामध्ये बदलापूरमध्ये झालेल्या कोवळ्या निष्पाप 3 वर्षीय मुलींवर झालेला बलात्कार, शेतकऱ्यांना हेक्टरी 5000 रुपये कापूस आणि 5000 सोयाबीनचे कबूल करूनही अद्याप न मिळालेली मदत, घरकुलाचे न मिळणारे पैसे, घरकुलाचं 3 वर्षापासून न आलेलं टार्गेट, या सगळ्या ओला दुष्काळ जाहीर करण्याच्या संदर्भात, कर्जमाफी जाहीर करण्याच्या संदर्भात आम्ही महाविकास आघाडीचे सर्व नेते एकत्र आलो असता, कार्यकर्ते एकत्र आलो असता SDO madam निवेदन घ्यायला सुद्धा 1.5 तासापासून फोन करून आलेल्या नाही. याचा अर्थ त्यांना शिवाजी महाराजांबद्दल किती आत्मीयता आहे. राज्यकर्त्यांना, मुख्यमंत्र्यांना, उपमुख्यमंत्र्यांना आत्मीयता नाही तर त्यांचं प्रशासन म्हणून काम करणाऱ्या प्रशासनाला आत्मीयता राहण्याचं काही कारण नाही. कोणतीही आचारसंहिता नसताना, निवडणुकीची घोषणा झाली नसताना स्ट्रॉंग रूम पाहायला गेली हे कारण देऊन ते आमचं निवेदन घ्यायला आलं नाही, म्हणून आम्ही ते निवेदन खुर्चीला चिकटवलं आणि निषेधाच्या घोषणा देत बाहेर.
शिवाजी महाराजांचा पुतळा पाडणाऱ्याचा आवाज दो. महायुती सरकारचा, महायुती सरकारचा, हम सब, हम सब, हम सब, आवाज दो.